नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातल्या कित्येक ठिकाणच्या मिसळ खूप प्रसिद्ध आहेत आणि आपल्यालासुद्धा जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा आपण नक्की त्या टेस्ट केलेल्या असणार आहेत. त्या मिसळ टेस्ट करताना खाताना एक प्रश्न आपल्याला असा पडतो की यांनी हा जो रस्सा बनवला, जो कट बनवला, त्याला ही टेस्ट आणली कशी असेल, इतका टेस्टी तो कसा काय लागतो आणि आपला घरचा तसा काय बनत नाही. तर मंडळी, याचं उत्तर सोपं आहे की मिसळीची टेस्ट ही त्याच्या रश्श्यामध्ये आहे, त्याच्या कटमध्ये आहे. फक्त तर्री येणं म्हणजे कट नव्हे, तर त्यासाठी जे मसाल्यांचं जे कॉम्बिनेशन आहे ते कसं असायला पाहिजे ते आज आपण पाहूया. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथे आपण एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत पहा. तर ही कट बनवण्याची जी रेसिपी आहे तर इथे मसाल्यांचं कॉम्बिनेशन विशेषतः ध्यान देण्यासारखं आहे. त्यानंतर यामध्ये आपण काय केलं की एक 8 ते 10 खोबऱ्याचे बारीक काप देखील यामध्ये टाकलेत. अर्धी वाटी अगदी शेंगदाणे आहेत. आणि त्यानंतर यामध्ये आपण मगज बी घेतले, ते देखील साधारण एक 2 टेबलस्पून. तर साधारण हे 3 व्यक्तींसाठी आपण हा मिसळचा रस्सा बनवत आहोत. तर इथे मगज बीच घ्यायचं आहे. मगज बी स्किप जर केलं तर हे टाळून याला दुसरा ऑप्शन जर तुम्ही टाकाल तर ती जी युनिक टेस्ट आहे ती नाही तयार होणार. आता यानंतर इथे आपण एका मिक्सरमध्ये आपल्याला एक कांदा, त्यानंतर एक टोमॅटो, यानंतर यामध्ये एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर अद्रकचा एक साधारण अर्धा इंचाचा तुकडा आणि एक 2 ते 3 हिरव्या मिरच्या देखील आपण यामध्येच टाकल्यात. आणि आपल्याला याची थोडंसं पाणी टाकून अगदी अशी या प्रकारे फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर हे आपल्याला तेलामध्ये परतून वगैरे घेण्याची गरज नाही, अगदी कच्चं पेस्ट बनवून घ्या, कारण नंतर ते आपल्याला तशीही परतावी लागणार आहे. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये हे मगजबी, शेंगदाणे आणि खोबरं याची देखील आपण इथे अगदी थोडंसं पाणी टाकून फाईन पेस्ट आपण या प्रकारे त्याची बनवून ठेवूया. तर हा मिसळीचा जो रस्सा आहे तर आपण पाहिलं असेल की कोल्हापूरची असो, नाशिकची असो, नागपूरची असो, नाही तर पुण्याची किंवा मुंबईची असो, प्रत्येक मिसळीचे एक वैशिष्ट्य आहे. एका कढईमध्ये थोडंसं सैल हातानं तेल घेतलं आहे आपण, मोहरी, त्यानंतर जिरे, त्यानंतर यामध्येच थोडासा हिंग आणि लगेच आपल्याला कांदा टोमॅटोची जी पेस्ट आपण काढली होती ती यामध्ये टाकायची आहे आणि फ्लेम थोडीशी कमी करा. यानंतर थोडासा कढीपत्ता आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत हे परतावं लागेल. 5 ते 6 मिनिट तरी परतावं लागेल, कारण यामध्ये सगळ्याच पदार्थ आपले कच्चे होते आणि त्याचा कच्चेपणा जायला पाहिजे. आता तेल सुटल्यानंतर 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, त्यानंतर हा तर्री मसाला आपण घेतला, बाजारात मिळतो पहा 1 चमचा, कांदा लसूण मसाला 1 टेबलस्पून आहे, त्यानंतर जिरा पावडर आहे 1 टीस्पून, धना पावडर 1 टीस्पून, त्यानंतर इथे काळी मिरी पावडर देखील आपण वरून थोडीशी अर्धा टीस्पून टाकली आहे. वरून कसुरी मेथी क्रश करून टाका.
आणि त्यानंतर आपल्याला इथे गरम मसाला देखील याच स्टेपला ॲड करायचा आहे, नंतर करण्यापेक्षा, कारण आपण याला फार वेळ परतवणार नाही आहेत. आणि बस एक 2 मिनिट अगदी लो फ्लेमवरती थोडंसं मिक्स करून घ्या. आणि मग यामध्ये आपल्याला आपली ही शेंगदाणा खोबऱ्याची मगजबीची जी पेस्ट आहे ती आता इथे ॲड करायची आहे. ती टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला एक साधारण 2 ते 3 मिनिट फ्लेम मात्र आता खूप लो ठेवावी लागेल, नाही तर मग ते थोडंसं खाली चटकल्यासारखं होईल. वरून थोडंसं मीठ टाका, थोडीशी कोथिंबीर आणि पहा अगदी इथे तेल बिलकुल सुटलेलं आहे. 2-3 मिनिट आपण थोडंसं परतवून घेतलं आहे. आणि आता एक अर्धा ते पाऊण ग्लास पाणी आपल्याला टाकायचं आहे की जेणेकरून आपल्याला त्याचा जो कट आहे तर तो थोडासा बाजूला यायला पाहिजे. मीडियम फ्लेमवरती आपण या प्रकारे पहा थोडंसं पाणी टाकलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. आणि एक 2 ते 3 मिनिट आपण थोडीशी याला वाफ जर दिली तर त्याचा कट सुट्टा पण होईल आणि शिवाय मसाल्यांचा जो एक दरवळ आहे, मसाल्यांचं जे कॉम्बिनेशन आहे तर ते आपल्याला त्याचा वास आल्यानंतर लगेच जाणवेल. तर पहा इथे कट बिलकुल बाजूला झाला, आपण एक 2 ते 3 मिनिटाची फक्त वाफ दिली. आणि आता इथे मसाले बिलकुल त्यांच्या नैसर्गिक जो त्याचा जायका आहे तर तो जायका इथं मसाल्यांनी सोडला आणि त्याचा घमघमाट अगदी सगळीकडे पसरला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला आपण वाफवून ठेवलेली मोडाची मटकी जी आहे तर ती आता इथं हरकत नाही आपल्याला ॲड करायला. अगदी कच्ची मटकी त्यामध्ये जर ॲड केली तर पुन्हा होतं काय की मटकीचा जो एक उग्र वास आहे तर त्या उग्र वासामुळे त्या मिसळीची चव पुन्हा बदलते. त्यामुळे थोडीशी गरम पाण्यामध्ये थोडीशी काढून घ्या, पाणी काढून टाका, ज्यामुळे उग्रता नाहीशी होईल. आणि मग यामध्ये आपण अगदी उकळतं गरम पाणी टाकलं आहे तर साधारणपणे ही 3 व्यक्तीची भाजी असल्यामुळे 2 तांबे म्हणजे 1 लिटर पाणी आपण यामध्ये ॲड केलं आहे. आणि आपण पाहिलं की गरम पाणी असल्यामुळं स्वाभाविक आहे की कट नॅचरली लगेच वरती आला आहे. आणि आता याला भरपूर वेळ अगदी 15 ते 20 मिनिटपर्यंत मंद आचेवरती अगदी उकळू द्या. जितका हा कट उकळेल तितकी त्याची चव खुलेल. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.